शरीराला चिरतरुण ठेवणारे फळ म्हणजे आवळा. आवळ्यात व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ए, लोह, अँटीऑक्सिडंट इत्यादी पोषक तत्व मुबलक प्रमाणात असतात. आयुर्वेदात आवळ्याची तुलना ही अमृतासारखी केलेली आहे, म्हणूनच आवळ्याला अमृतफळ देखील म्हणतात. विटॅमिन्स, मिनरल्स, न्यूट्रिशन्स, अँटीऑक्सिडंट याने भरपूर असलेले असे हे फळ म्हणजे आवळा. तर आज आपण बघणार आहोत या भरपूर अशा अमृततुल्य फळाचे ज्यूस कसे बनवायचे आणि ते जास्त दिवस कसे टिकवायचे हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर फ्रेंड्स, चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. हाय, हॅलो, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी अर्चना तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे आपल्या चॅनलमध्ये, म्हणजेच अर्चना लिमसे या चॅनलमध्ये. तर फ्रेंड्स, इथे आपल्याला सर्वप्रथम आवळे लागणार आहेत. आवळे हे आपल्याला व्यवस्थित छान असे डागविरहित असे घ्यायचे आहेत, जास्त डागाळलेले घ्यायचे नाही आहेत, कारण की आपल्याला ज्यूस हा जास्त दिवस टिकवायचा आहे. तर इथे सर्वप्रथम आपल्याला अर्धा किलो आवळे लागणार आहेत आणि आवळे हे स्वच्छ पाण्याने धुवून स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचे आहेत, कारण की आपल्याला ज्यूस हा जास्त दिवस टिकवायचा आहे. तर इथे मी अर्धा किलो असे आवळे धुवून स्वच्छ पुसून घेतलेले आहेत आणि त्याला मी आता असे त्याचे स्लाइस करून घेणार आहे. इथे तुम्ही स्लाइस न करता किसून घेतले तरीही चालतील. तर फ्रेंड्स, आवळा खाल्ल्याने रोगप्रतिकारक शक्ती मजबूत बनते, संसर्गजन्य आजारापासून बचाव होतो. आवळ्यात असणारे अँटीऑक्सिडंट शरीरातील फ्री रेडिकल्स नष्ट करतात, त्यामुळे आपण चिरतरुण दिसतो. म्हातारपणाची लक्षणं देखील लवकर जाणवत नाहीत. आवळा खाल्ल्याने शरीरातील कर्करोगांच्या पेशींचा वाढ व प्रसार होत नाही, कॅन्सरपासून बचाव होतो. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे इथे मी सर्व आवळ्यांचे असे छोटे छोटे स्लाइसमध्ये कट करून घेतलेले आहेत आणि ते आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण घालून घेणार आहोत त्याची पेस्ट करण्यासाठी. तर इथे आवळे घालून झालेले आहेत. त्याच्यामध्ये दोन इंच इतकं आलं मी इथे घेतलेलं आहे आणि त्याचं आल्याचं साल काढून व्यवस्थित ते आपल्याला या आवळ्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आवळा खाल्ल्याने हृदयाचे आरोग्य देखील चांगले राहते बरं का. रक्तवाहिन्या रक्तवाहिन्यामध्ये साठलेले कोलेस्ट्रॉल कमी होते. आवळा सेवनाने रक्तातील साखर नियंत्रणात राहते. आवळा अपचन, गॅस यासारख्या समस्यांपासून दूर ठेवतो. तर यात मी असं दोन इंचापर्यंत आलं असं घालून घेतलं आहे. आपलं अर्धा किलो आवळे आहेत म्हणून दोन इंच इतकं आलं घेतलेलं आहे. त्यानंतर यात मी घालणार आहे कच्ची हळद. यात मी कच्ची हळद ही तीन इंच इतकी घेतलेली आहे आणि त्या हळदीचे साल देखील अशा प्रकारे मी व्यवस्थित काढून घेत आहे. तर इथे तुम्ही बघतच असाल, अशा प्रकारे मी हळदीचे साल काढून घेतलेले आहे आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण्याकरता घातलेलं आहे. तर अशा प्रकारे इथे मी अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत, त्यामुळे यात मी मोठ्या आकाराचे तीन लिंब घेतलेले आहेत. आवळे हे चवीला तुरट असल्यामुळे यात लिंबाचं रस घातल्यामुळे त्याला छान टेस्ट येते. तर अशा प्रकारे इथे तीन मोठ्या आकाराचे लिंब घेतलेले आहेत आणि त्यातला रस असा मोकळा करून मी कट करून रस या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेत आहे. लिंबू हे लघवी साफ करण्यास खूप फायदेशीर आहे आणि महत्त्वाचं म्हणजे वजन कमी करण्यास तर खूपच महत्त्वाचे आहे. जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल अथवा तुम्हाला गॅस संबंधित काही परेशानी किंवा विकार असतील तर त्यासाठी हे आवळा आणि लिंबाचं कॉम्बिनेशन खूप फायदेशीर आहे. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे हे सर्व मिश्रण मी मिक्सरमध्ये बारीक अशी छान पेस्ट करून घेतलेली आहे आणि ते एका चाळणीवर सुती कपड्यामध्ये असं मी गाळून घेणार आहे. तर फ्रेंड्स, आवळा हे केसांच्या मजबूतीसाठीही खूप फायदेशीर आहे. केसांची मुळे मजबूत बनवतो व केस चमकदार करण्यासाठी खूप फायदेशीर आहे. तर अशा प्रकारे सुती कपड्याने मी हे मिश्रण छानपैकी असं दाबून दाबून त्याचा रस पूर्ण काढून घेणार आहे. तर फ्रेंड्स, हे मिश्रण वाटत असताना आपल्याला यामध्ये पाण्याचा एक थेंबही घालायचा नाही आहे. पाणी न घालता हे मिश्रण छानपैकी असं बारीक आपल्याला मिक्सरमध्ये पेस्ट बनवून घ्यायची आहे, कारण की आपल्याला ज्यूस हा जास्त दिवस टिकवायचा आहे. जर तुम्ही याच्यामध्ये वाटताना पाणी घालाल तर आपल्या ज्यूसला अशी त्याच्यावर बुरशीचा थर येईल आणि आपला ज्यूस खराब होईल. त्यामुळे पाणी न घालता आपल्याला हे मिश्रण वाटायचं आहे आणि सुती कपड्याने छान असा त्याचा रस आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर इथे मी रस असा छानपैकी काढून घेतलेला आहे आणि त्याचा रंगही किती छान आलेला आहे. अशा प्रकारे बनवलेल्या रसामध्ये आपल्याला थोडेसे मीठ घालायचे आहे. मीठ घालून झाल्यानंतर तुम्ही याच्यामध्ये साखरही घालू शकता. साखर पण डायबिटीज साठी डायबिटीजवाल्या लोकांसाठी साखर ही घालायची नाही आहे. बिना साखर घालता तुम्ही याचा वापर करू शकता किंवा तुम्ही याचे सेवन करू शकता. तर अशा प्रकारे मीठ घालून हे छानपैकी मी असा ज्यूस हलवून घेतलेला आहे आणि इथे आपला तयार आहे. तर इथे अशा प्रकारे आपला तयार आहे आवळ्याचा ज्यूस. आवळ्याचा ज्यूस काढल्यानंतर खाली जो चोथा राहतो तो आपल्याला फेकून द्यायचा नाही आहे. तो राहिलेला शिल्लक चोथा हा आपल्याला वाळवून छानपैकी असं फेस मास्क म्हणून देखील आपण त्याचा वापर करू शकतो किंवा केसांना देखील आपण लावू शकतो. तर इथे अशा प्रकारे आपला आवळा ज्यूस हा तयार आहे. आवळा ज्यूस हा बनवून झाल्यानंतर हा आपल्याला एका काचेच्या बॉटलमध्ये आपल्याला ओतून घ्यायचा आहे किंवा ठेवायचा आहे. काचेची बॉटल ही व्यवस्थित छानपैकी धुवून छानपैकी सुकवून नंतरच त्यात ज्यूस हा घालायचा आहे. पाण्याचा एक थेंबही बॉटलमध्ये राहता कामा नये, नाहीतर आपला ज्यूस हा खराब होईल. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपला आवळ्याचा ज्यूस हा बनवून तयार आहे. तुम्ही यामध्ये साखरही घालू शकता जर डायबिटीजवाल्या लोकांसाठी बनवणार असाल तर तुम्ही यात गूळ घातला तरीही चालेल. तर फ्रेंड्स, अशा प्रकारे हा सर्व गुणी बहुगुणी आपला आवळ्याचा ज्यूस हा जास्त दिवस टिकणारा बनून तयार आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की कळवा आणि माझा हा आवळा ज्यूसचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हेही मला नक्की सांगा आणि तुम्हीही एकदा ट्राय करून बघा. तर फ्रेंड्स, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत tata, bye, take care. Shri Swami Samarth. स्वस्त खा, मस्त राहा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे खात राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. तोपर्यंत tata, bye, take care, have a nice day.